कारण तुळजाई कला केंद्रापासून खूप त्रास होत होता. सगळ्या महिलांनी एकत्र येऊन ते बंद केलेलं आहे पिंपळगावच्या महिलांनी. तर महिलांना टार्गेट करण्यात आलं आणि 4 तारखेला ही एक जेड ब्लॅक गाडी आमच्या घरापासून, जेड ब्लॅक गाडी 3 वेळेस आमच्या घरापासून फिरली. एक 6 वाजता एक चक्कर मारली त्यांनी. आणि सुशांत उंदरे आणि धनंजय मोठे हा दोघंही ZP black गाडीमध्ये आले. सुशांत उंदरे हा दारू पिऊन काही थोड्या अंतरावर गेला, तो दोघंही थोड्या अंतरावर गेले आणि म्हणजे आमच्या घराकडे लक्ष देऊन बघायला लागले ते घराकडं. आणि हा जे आहे धनंजय मोठे, हा बियरची बाटली हातामध्ये पाणी पेल्यासारखं तो बियर पिऊन बाहेर गुळण्या मारत होता बघत बघत आमच्याकडे, म्हणजे माझ्या घराकडे, वैयक्तिक माझ्या घराकडे. मी बाहेर आले, माझ्या लक्षात आलं की हे काय करतात बाबा, बघावं तरी आपण. त्यांच्या लक्षात आलं की ह्या बाहेर आल्या, दोघंही गाडीत बसले आणि निघून गेले. नंतर 8च्या सुमारास आले संध्याकाळी 4 तारखेला. आणि 8च्या सुमारास येऊनही त्यांनी म्हणजे काय चाललंय काय नाही ह्यांचं. आणि आमची फॅमिली म्हणजे गावापासून 4 किलोमीटर लांब राहते माझी फॅमिली. एकतर तिथं घरही नाही आहेत, कोणी राहतच नाही शेतामध्ये, उगं 2-4 घर आहेत ते, पण लांब लांब आहेत अंतरावर ते घरं. तर माझ्या लक्षात आलं वगैरे की ह्यांनी 6ला एक फेरी मारलेली होती, काहीतरी आहे हे लक्षात आलं माझ्या. जेड ब्लॅक गाडी म्हणल्यानंतर कुठंतरी धस होतं माणसाला. मग 8च्या सुमारास मी बाहेर बसले होते माझ्या दारासमोर, तर गाडी घेऊन आले ते सुशांत उंदरे आणि हा धनंजय मोठे. बघत बघत गेले. त्यांच्या एवढं लक्षातच आलं नाही की मी आहे तिथं उभा म्हणून. माझ्या लक्षात आल्यानंतर मी रोडकडे आले, उभा राहिले. त्यांच्या लक्षात आलं, गाडी वळवली पाठदिशीने आणि सनाट निघून गेले ते दोघं पण. आणि 5 तारखेला संध्याकाळी 10 वाजता जेवण ही करून माझी पूर्ण फॅमिली झोपली होती. फॅमिली झोपलेली असताना हा सुशांत उंदरे आणि धनंजय मोठे ZP black गाडीमध्ये निलेश हरिचंद्र जोगदंड हा त्याला घेऊन आले. माझ्या घरासमोर त्याला सोडलं त्यांनी. तो वैभव वैभव बप्पा बप्पा म्हणू लागला. आणि झोपल्यानंतर अचानक झोपेतून उठल्यावर दच दिशेने करून माणूस उठतं, तशी मी उठले आणि नंतर मग मी सगळ्यांनाच उठवलं माझ्या फॅमिलीला, कोणतरी आले बाबा घेत. तोपर्यंत तो आमच्या दरवाजापाशीच आलेला होता. बाहेर येऊस तर ह्या दोघांनी गाडी पळवली, सुशांत उंदरे आणि हा धनंजय मोठे. काही अंतरावर जाऊन ते ऐकत होते हा काय बोलतो.
नेमका प्रकार काय झाला आहे व तुमची मागणी काय आहे आणि तुम्ही काय झालं हे डिटेल्समध्ये सांगा नेमकं.
आणि प्रकार काय झाला, शिवीगाळ झाली ना, महिलाला टार्गेट केलं म्हणजे मला पण टार्गेटच केलं ना त्यांनी माझ्या फॅमिलीला.
अच्छा, मग आता मागणी काय आहे तुमची?
माझी मागणी काय आहे, टार्गेट केल्यानंतर मी वाशी पोलीस स्टेशनला फोन केला. वाशी पोलीस स्टेशनला फोन केल्यानंतर एक तर संग्राम सरांनी फोनच उचलला नाही, ते संग्राम थोरात आहेत, त्यांनी 10ला कॉल केला मी त्यांना, कारण त्यांचा व्यस्त येत होता. त्याच्यानंतर मी त्यांना कॉल केला, नंतर कॉल केला आणखी एक 2 मिनिटाच्या फरकानेच कॉल केला, रिंगही गेली पण त्यांनी उचललाच नाही तो कॉल. नंतर मी 10:30ला वाशी पोलीस स्टेशनला गेले. तिथं गेल्यानंतर विचारलं तुमचे संग्राम सर आहेत का बाबा इथं, तर नाही म्हणले लाटे सर. मग घडलेला प्रकार तर सांगावा लागेल ना, काय घडलाय तो आपल्याबरोबर. लाटे सर म्हणले काय झालं नेमकं मला सांगा, तुम्ही 112ला कॉल करायचा, तुमच्याकडे पेट्रोलियमची गाडी पाठवून दिली असती. पेट्रोलियम कशासाठी असतं, ते टोलकड असतं पेट्रोलियम, ते काय सुरक्षेसाठी नाहीये. मग तुम्ही कॉल का केला नाही? ऑलरेडी मला जर वाटलं असतं मी बाहेर गेले असते आणि पाठलाग केला असता तर मी 100ला लगेच कॉल केला असता ना, 100 डायल केला असता ना मी, तिथं लगेच आले असते माझी सुरक्षा करायला. डायरेक्ट ते लाटे सर सांगतात पेट्रोलियमला फोन करायचा तुम्ही, 112ला काय संबंध आला फोन करायचा. आणि एक तर FIR मागितली मी त्यांना, FIR घेतलीच नाही त्यांनी माझी, उडवा उडवीचे उत्तरं. आणि वाशी पोलीस स्टेशनचे तुळजाई कला केंद्राचे जेवढे पार्टनर आहेत, हा सुशांत उंदरे, हा धनंजय मोठे आणि इतर असतील काही, इतरही आहेत त्याच्यामध्ये, जर माझ्या फॅमिलीला काही झालं तर हे पूर्ण जबाबदार हे राहतील तुळजाई कला केंद्राचे पार्टनर. आणि ह्याच्यामध्ये एकतर मी संध्याकाळी 12:30ला गेले तिथून, एक तर लेडीज नाही वाशीला तिथं, आणि लेडीज बरोबर कसं वागावं हेही त्यांना कळत नाही तिथं गेल्यानंतर. जर समजा त्यांनी FIR घेतलीच नाही, चला म्हणलं तुम्ही प्रोटेक्शन द्या मला, चला घरी, आम्ही तसं येऊ शकत नाही. काय येऊ शकत नाही सांगा ना. एखाद्या व्यक्तीचा जर मर्डर झाला तर तुम्ही पंचनामा करायला येता का मग तिथं नंतर? का त्याचा मर्डर कधी होत आहे ते वेळ बघणार आहेत ते. ते अशी वाशी पोलीस स्टेशनचे कारनामे आहेत तिथं. आणि एकतर माझी मागणी काय आहे, जे आहेत संग्राम थोरात ह्यांना सस्पेंड करायला पाहिजे.
मग आता आपली मागणी काय आहे? मागणी
त्यांना तुळजाई कला केंद्राचा मुद्दा माहीत होता, त्यांनी पिंपळगावला येऊन महिलांशी संवादही केलेला होता त्यांनी. ज्यावेळेस मी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं त्यावेळेस एक पत्र काढलं त्यांनी, मला इथूनच पत्र आलेलं आहे ते मला DYSPला आणि मला काढलं होतं, पण ते संग्राम सर आले तिथं, DYSP ही आलेले नाहीत. समरणपत्रानंतर मी दुसरं आणून दिलं त्यांना धमक्या आल्यानंतर, त्या समरणपत्राचं पण कुठंच काय केलेलं नाही त्यांनी. आणि आता बोल, हा माझी मागणी काय आहे,
ठीक आहे, आता तुमची मागणी काय आहे आणि तुम्ही नेमकं कशासाठी अर्ज दिलाय त्याच्या संदर्भात बोला. नेमकं तुम्ही मागणी काय केली आणि काय व्हायला पाहिजे?
माझी मागणी एकच आहे, यांना तात्काळ अटक झालीच पाहिजे, यांच्यावर कारवाई झाल्या पाहिजेत, यांच्यावर FIR करा.
जे नेमात असतील ते गुन्हे नोंदवा. एखाद्या व्यक्तीला जर झेड ब्लॅक गाडी घेऊन येत असतील आणि घरापासून मिरवत असतील तर त्याच्या जीवाला धोका असतो. जर माझ्या कुटुंबातल्या एका बी सदस्याच्या जीवाला धोका झाला तर ह्याला जबाबदार पूर्ण राहतील. कलेक्टर सुद्धा जबाबदार राहणार आहे ह्याला. आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक काय म्हणतात, लाडकी बहीण लाडकी बहीण, सगळेच म्हणतात हो लाडकी बहीण आम्हाला. पण लाडक्या बहिणीचा जीव चालला तरी कुठे गेलेत हे सगळे? आम्ही आहेत म्हणतात ना.
एवढं शॉर्टमध्ये बोलायचं.
बस झालं, बस झालं.